Nashik मधील सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक ललित रुंठा ग्रुपच्या बहुप्रतीक्षित असलेल्या रुंठा सुप्रीम्स या व्यावसायिक प्रकल्पाचं 24 डिसेंबरपासून बुकिंग सुरू करण्यात आलं आहे. 24 डिसेंबर ते 27 डिसेंबरपर्यंत हे बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना सवलतीच्या दरात आपलं हक्काचं दुकान घेता येणार आहे. रुंठा ग्रुपच्या वतीनं या कालावधीत बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना विशेष सवलत देण्यात आली आहे. 66% कमी किमतीत आपलं हक्काचं दुकान घेता येणार आहे. चांडक सर्कल, तिडके कॉलनी या परिसरात मोक्याच्या ठिकाणी असणाऱ्या या प्रकल्पात हॉस्पिटल, क्लिनिक, शोरूम, ऑफिसेस उपलब्ध असणार आहेत. प्रकल्पात खास विविध प्रकारच्या सुविधाही देण्यात आल्या आहेत. 24 डिसेंबर ते 27 डिसेंबर या कालावधीत बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना कर्ज सुविधा देखील उपलब्ध करून दिली जाणार आहे. या प्रकल्पाला Nashikकरांनी भेट द्यावी असं आवाहन ग्रुपच्या वतीनं करण्यात आलंय.
Nashikकर नमस्कार. नुकतंच तुम्ही बघितलंच की आमचा सुप्रीमस म्हणून आम्ही प्रोजेक्ट लॉन्च केला. तर या प्रोजेक्टचं वैशिष्ट्य म्हणजे जेवढी 15 फूट मोठी लॉबी आम्ही देतो आहे आणि स्पेशली डिझाईन आम्ही हा प्रोजेक्ट जो आहे हा हॉस्पिटलसाठी केला आहे, जेणेकरून Nashikमध्ये नवीन उच्चांक गाठावा, Nashikच्या मेडिकल फील्डला एक नवीन काहीतरी योगदान आमच्यातर्फे मिळावं. त्यामुळे पूर्ण डॉक्टरांसाठी, डॉक्टरांना जशा पद्धतीत पाहिजे असतो त्या पद्धतीत आम्ही नवीन प्रोजेक्ट डिझाईन केला आहे. तर आमचं पूर्ण Nashikकरांना एकच आव्हान असेल की डॉक्टर लोकांनी, ज्यांना कमर्शियल रिक्वायरमेंट आहे त्यांनी सर्वांनी एकदा येऊन अवश्य त्यांनी आमच्या प्रोजेक्टला व्हिजिट करावी. Nashikमध्ये पहिल्यांदा आम्ही काहीतरी नवीन प्रोजेक्ट आणतो आहे. त्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला सर्व गोष्टी नवीन बघायला मिळणार. लॉबी, एक प्रीमियमनेस काय आहे ते तुम्हाला इकडे आम्ही दाखवतो आहे. तर तुम्ही नक्की अवश्य एकदा आमच्या प्रोजेक्टला व्हिजिट करा. साधारण सर आमचा हा प्रोजेक्ट आज पहिला दिवस आहे लॉन्चिंगचा आणि अजून 3 दिवस लॉन्चिंग आहे, म्हणजे 27 तारखेपर्यंत आमच्या प्रोजेक्टची बुकिंग चालू आहे. आज बऱ्याच डॉक्टर लोकांनी प्रतिसाद दिला. आमच्या प्रत्येक फ्लोअरला बुकिंग्स चालू आहेत आणि आज बऱ्याच लोकांनी प्रतिसाद पण दिला. अजून 3 दिवस आमची लॉन्चिंग आहे. आमचा हा जो प्रोजेक्ट आहे हा चांडक सर्कलला दिवमाटी ऑफिसच्या बाजूलाच तुम्हाला आल्या की दिसून जाईल.
या ठिकाणी सोशल डिस्टन्सिंग आणि मास्कचा वापर अनिवार्य असल्याचं देखील सांगण्यात आलं आहे. Vedhnews साठी सिनियर कोरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.